नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil बोलतोय. आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील ज्या काही विधानसभा मतदारसंघ आहेत त्या सर्वच विधानसभा मतदारसंघाचे आमदार हे माननीय नामदार कृषी मंत्री dhananjayji mundhe यांच्याकडे गेले, गोल टेबलवर बसले. त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी पीक विम्याची मागणी केली. dhananjay mundheंनी त्यांची मागणी मान्य केली आणि मागणी मान्य करत असताना त्यांनी सांगितलं की राज्याचा काही हिस्सा, केंद्राचा एक मोठा हिस्सा, असे दोन्ही मिळून 31 ऑगस्ट पर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये, म्हणजे जे शेतकऱ्यांच्या तक्रारी त्या ठिकाणी रिजेक्ट केलेल्या आहेत अशा शेतकऱ्यांच्या सुद्धा खात्यामध्ये pikvima जमा होईल, सरसकट pikvima जमा होईल, अशा पद्धतीची बाईट त्यांनी दिली, हिंदीमध्ये दिली, मराठीमध्ये दिली. आमदारांनी सगळं ते सोशल मीडियावर इकडं फिरवलं, गाजावाजा केला आणि सगळ्या शेतकऱ्यांना असं वाटलं की 31 ऑगस्ट पर्यंत आपल्या खात्यामध्ये त्या ठिकाणी pikvima जमा होणार आहे. शेतकऱ्यांमध्ये एक आशेचा किरण आला. आज येतील, उद्या येतील, परवा येतील, 2 दिवसांनी येतील, अशा पद्धतीने शेतकरी त्यांचे खाते चेक करत राहिला, बँकांच्या चकरा मारत राहिला. शेवटी 31 ऑगस्ट आली. त्या 31 ऑगस्टला देखील दिवसभर बँकेमध्ये गर्दी होती आणि दिवसभर बँकेमध्ये शेतकऱ्यांनी त्यांचे खाते चेक केले की आपला pikvima आला असेल, परंतु कुठल्याही शेतकऱ्याचा एक रुपयाही छदामही खात्यामध्ये जमा झाला नाही आणि शेतकऱ्यांमध्ये एक संतापाची लाट पसरली. माझं म्हणणं आहे, आम्ही तुम्हाला मागितलं नव्हतं, कुठल्याच आमदाराकडनं आम्ही कुठल्याच गोष्टीची अपेक्षा ठेवत नाही. या आमदारांचा 95% इतका शेतकरी मतदार असताना हे किती संवेदनशील आहेत हे वेगळं सांगण्याची गरज नाहीये. मग ते आता काही माजी आमदार आहेत, काही आजी आमदार आहेत, सगळ्यांबद्दल बोलतोय मी, मला शेतकरी महत्वाचा आहे. परंतु तुमच्याकडे आम्ही मागणी केलीच नव्हती, आम्ही सरकारकडे मागणी केली होती. ठीक आहे, तुमची जबाबदारी होती, तुम्ही त्या ठिकाणी गेलेत, तुम्ही त्या ठिकाणी गेलात, सांगितलं, कृषी मंत्र्यांनी शब्द दिला, कृषी मंत्र्यांच्या शब्दाला काहीच महत्व नाही का? म्हणजे तुम्हाला तरी आता निवडणुकीला सामोरं जायचंय आमदार लोकांना, तुम्ही शेतकऱ्यांशी कसं वागलं पाहिजे, तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न किती उचलून धरले पाहिजेत ते तर तुम्ही करताना दिसत नाही आहात. परंतु दुसरीकडं खासदार जे सध्या खासदार आहेत, बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि केंद्रीय मंत्री माननीय प्रतापराव जाधव यांनी त्या ठिकाणी मीटिंग लावली आणि मीटिंगमध्ये केंद्राचा हिस्सा 2-4 दिवसामध्ये जमा होईल यासाठी ते प्रयत्न करतायत. वास्तविक पाहता त्या माणसाचं तर खासदारकी झालेली आहे, त्यांची निवडणूक झाली आहे, परंतु तरी सुद्धा ते प्रयत्न करतायत. हा धडा आमदारांनी घ्यावा आणि या सगळ्या आमदारांनी आता कृषी मंत्र्यांना काय सांगायचं ते सांगावं, केंद्राला काय सांगायचं ते सांगावं. गल्ली ते दिल्ली तुमचं सरकार आहे, उद्या निवडणूक आहे आणि शेतकऱ्याला जो तुम्ही 31 ऑगस्टचा शब्द दिला होता तो तुम्ही 10 ते 15 सप्टेंबरपर्यंत पूर्ण करावा, त्यांच्या खात्यामध्ये pikvima टाकावा. आणि दुसरं म्हणजे सरकार जे सोयाबीन कापूस उत्पादकांना अनुदान जाहीर केलेलं आहे, अर्थसहाय्य जाहीर केलेलं आहे 5,000 रुपये हेक्टरी, त्याचं काय आहे ते पण गुलदस्त्यात गुंडाळून ठेवलंय का, त्याचा काय विषय? आम्ही तुम्हाला मागितलं नव्हतं, आम्ही तुम्हाला कर्जमाफी मागतो, ती तुम्ही द्यायला तयार नाही आहात. परंतु कर्जमाफी हा म्हणजे गेम चेंजर गोष्ट ठरणार आहे या विधानसभा निवडणुकीतली, हे सुद्धा आमदारांनी लक्षामध्ये घ्यावं.
त्याच्यामध्ये 15 सप्टेंबरपर्यंत या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तो pikvima केंद्राचा हिस्सा येऊन जमा व्हावा. तो जर जमा झाला नाही तर येत्या निवडणुकीमध्ये आमदारांना त्यांचा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, कारण की तुम्ही आम्हाला खोटं आश्वासन दिलेलं आहे. शेतकऱ्यांना तुमचं काय मत आहे? निर्भीडपणे आपण शेतीच्या मुद्द्यावर समोर जायला हरकत नाही. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी राहतो आणि आपला सोशल मीडिया किंवा Dnyaneshwar Kharat Patil काय आहे हे लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्याला पण कळालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तुम्ही सिरियस घ्या, शेतकऱ्यांच्या पोरांना सिरियस घ्या. धन्यवाद.